इथे जे तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये दोन जे तुल्यबळ उमेदवार आहेत, तर त्यांच्या शैक्षणिक तुलना कशी कराल?
शैक्षणिक म्हणलं तर पृथ्वीराज पाटील यांचं शिक्षण MA झालेलं आहे आणि कल्लप्पा कुठे यांचं 7वी पास आहे असं दाखल्याला जिल्हा परिषदचा अर्ज भरत असताना त्यांनी कळंबा इथलं काय तर शाळा सोडल्याचा दाखला त्यांनी जोडलेला. प्रत्यक्षात पाहता ह्या माणसाचं शिक्षणच झालेलं नाही. कळंबा मग कळंबा जेलमधनं आले ते का काय शाळेतनं आले ते हे मला काय माहिती नाही. सगळा फ्रॉडचा प्रॉब्लेम आहे. आणि हे काय झाले, सगळ्या घोटाळेबाज माणूस असल्यामुळं सगळ्या समाजासमोर अध्यात्माचं पांघरून घेतलेलं आहे आणि ही बुरका काय समाजाला ओळखू देना. पण ही बुरका समाज फाडल्याशिवाय राहणार नाही आणि विजय झाल्याशिवाय ही पृथ्वीराज पाटील राहणार नाही, मला विश्वास आहे. आणि ही फ्रॉड माणूस आहे, ही समाजाला सांगायची वेळ गरज आली आहे का तर ह्यानं 2 नंबर पैसा काढलाय आणि वाटून काय तर समाजाची दिशाभूल करायचा प्लॅन आहे याचा. त्याला समाज काय असं ॲक्सेप्ट करेल असं मला वाटत नाही आणि ह्याला पाडल्याशिवाय जनता राहणार नाही. आणि त्यानं माझ्या मते तर बऱ्यापैकी घाबरून गेलेला आहे पृथ्वीला. तरुण तडफदार असल्यामुळं वय वर्ष 22चा मुलगा आहे, त्यांचं 65-70कडं वय आले. धावणार आहे किती ही माणूस, वय झालं 22 वयाचा धावणारा ऐकल का त्याला? असा विषय आहे. जागोजाग पाहिजे त्या पावलागणिक उभा राहिलेला पृथ्वीराज पाटील आहे. म्हणेल त्या टायमाला काम करणारा माणूस आहे. असा विषय झाला आहे. समाज त्यांना ॲक्सेप्ट केल्याशिवाय पृथ्वीराज पाटलाला राहणार नाही आणि ही फ्रॉड आहे ही जनतेला समाजासमोर आल्याशिवाय राहणार नाही.